हॅलो एव्हरीवन, सो कसे आहात सगळे? बरे आहात ना? अ, तुमचं स्वागत करते Moha Jewels and Sareesमध्ये. सो आपण बघू शकता पहिला कलर बेबी पिंक आहे. बेबी पिंक विथ आहे रॉयल ब्ल्यू ब्लाऊज, जे आरीवर्कने पूर्ण भरलेलं आहे. आणि तुम्ही लुक बघू शकता ब्लाऊजचा, किती सुंदर लुक आहे, जो की चंद्रकोर, जे राजमाता जिजाऊंच्या काळात चंद्रकोर लावलेले असायचे, सेम त्या टाईपमध्ये ही साडी बनवलेली आहे. आणि या साडीचं म्हणजे मला असं बाकीच्यांसारखं एकदम जोरजोरात बोलून आपलीच साडी खरी, आपलीच साडी खरी ही सांगण्याची आवश्यकताच वाटत नाही, कारण आपल्या साड्या आहेतच खऱ्या. कारण आपण जी ही साडी ज्यांनी क्रिएट केली आहे, ही कन्सेप्ट ज्यांनी पूर्ण मन ओतून त्याच्यामध्ये ही साडी तयार केली आहे, त्याच्याकडून आपल्याला ही साडी आलेली आहे. सो डुप्लिकेट हा प्रकार याच्यामध्ये नाही आहे, ही ओरिजिनल पैठणी आहे. ओरिजिनल म्हणजे कसं, ओरिजिनल म्हणजे हँडलूम ओरिजिनल नव्हे, तर ज्यांनी ही कन्सेप्ट क्लिअर केली आहे आणि पूर्ण म्हणजे पूर्ण डिझाईन करून ही साडी बनवलेली आहे, त्या मॅन्युफॅक्चरकडूनच आपल्याला या साड्या आलेल्या आहेत. सो त्याच्यामध्ये बारा कलर्स असणार आहेत टोटल आणि प्रॉपर जिजाऊचा पल्लू असणार आहे, जिजाऊ माता ज्या आहे त्यांचा पल्लू असणार आहे साडीवर. सो आणि तुम्ही बघू शकता साडीला टसल्स असणार आहेत, प्रॉपर टसल्स विणलेले आहेत. बघा किती साडीमध्ये किती बारकाईने काम केलेलं आहे, हे प्रॉपर टसल्स असणार आहेत त्याला. आणि ब्लाऊजला पण तुम्ही ब्लाऊज स्टिच केल्यावर सुद्धा हे टसल्स तुम्ही नॉटला लावू शकता. एवढं पूर्ण विचार करून ही साडी बनवलेली आहे. सो आपला हा जवळजवळ आता सातवा की आठवा स्टॉक असणार आहे आलेला. सो मला ऑफलाईन क्राऊडमुळं आणि ऑनलाईन ऑलरेडी कस्टमर्स आहेत आपले, त्याच्यामुळे मला वेळ मिळाला नाही ॲक्च्युली हा व्हिडिओ बनवायला. सो मी आज तो व्हिडिओ बनवते. तर पहिला कलर आपण बघूयात. पहिला कलर आहे baby pink colour with royal blue blouse असणार आहे आणि ब्लाऊज प्रॉपर एक मीटर आहे, एक मीटरपेक्षा थोडा जास्तच असणार आहे हा ब्लाऊज. आणि क्वालिटीची बिलकुल काळजी करायची नाही आहे, बिंदास ट्रस्ट ठेवायचा आहे. जे कोणी पहिल्यांदा बुकिंग करणारे असतील तर त्यांनी अजिबात काळजी करण्याची गरज नाही आहे, कारण कारण माझ्याकडे जे रिव्ह्यूज आहेत ते तुम्हाला मी दाखवू शकते किंवा तुम्हाला मी भरपूर ऑप्शन्स देऊ शकते. मी पुण्यामध्ये राहते, तुम्हाला जर शॉपचं पुण्यामध्ये तुम्ही चिंचवडमध्ये राहत असाल तर तुम्हाला शॉपचा ॲड्रेस हवा असेल तर तुम्ही शॉपवर सुद्धा येऊन घेऊ शकता साडी व्हिजिट देऊन. कारण बरोबर आहे, बऱ्याच जणांना ट्रस्ट इश्यू असतो, कारण बऱ्याच ठिकाणी फसलेले असतात सोशल मीडियावर, फेसबुकवर म्हणा, यूट्यूबवर म्हणा, त्याच्यामुळं त्यांचा ट्रस्ट लवकर होत नाही की आपण नाही का की घेतलं पाहिजे, कारण अगोदर ऑलरेडी फसलेले असतात बऱ्याच ठिकाणी. आणि बरोबर याचा फायदा घेणारे पण भरपूर आहेत याच्यामध्ये, त्याच्यामुळे तुमचा ट्रस्ट नसणं साहजिकच आहे फर्स्ट टाईम घेताना. सो म्हणून आपल्याकडे ऑप्शन्स भरपूर आहे की तुमचा ट्रस्ट बसण्यासाठी मी काय काय करू शकते. तर तुम्ही एकतर व्हिडिओ कॉलवर बुकिंग करू शकता किंवा इथे चिंचवडमध्ये माझं शॉप आहे तिथं येऊन तुम्ही व्हिजिट करून समोरासमोर घेतली तर वेल अँड गुड. आणि जर तोही ऑप्शन नसेल तर माझ्याकडे रिव्ह्यूज आहेत आपल्या साड्यांचे, ज्यांनी जे आपल्या कस्टमरने वेअर केलेले आहेत पूर्वी. आणि आपल्याकडे हा तरी स्टॉक आत्ता आलेला आहे, पण आपल्याकडे ऑलरेडी अगोदर बेंगलोर सिल्क साडीज आहेत, तशाच आपल्याकडे नऊवारी साडीज आहेत, दहावारी साडीज आहेत. तशाच आपण ज्याच्यात फेमस झालो ती म्हणजे कोणती आपली, बरेच कस्टमर आत्ता असतील याला जॉईन, ते सांगतीलच तुम्हाला, खण साडीमध्ये.
तर आपण चारशेच्या वर खण साड्या विकलेल्या आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला पुरस्कार मिळालेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिंदास ट्रस्ट ठेवून साडी घेऊ शकता, मी एवढं सांगू शकते. आणि तुम्हाला जर माझ्याशी बोलायचं असेल तर बोलू शकता, व्हिडिओ कॉलवरती तुम्हाला साडी बुकिंग करायचं करू शकता. हे सगळे ऑप्शन्स आहेत आणि हे ऑप्शन देणारेच खरे असतात, एवढं फक्त लक्षात ठेवा तुम्ही सगळ्यांनी. सो पहिला कलर आपला झालेला आहे baby pink with royal blue. पुढचा कलर बघूयात. पुढचा कलर आहे पर्पल विथ येलो. काय सुंदर कॉम्बिनेशन बनवले आहेत बघा, बनवणारे इतके सुंदर बनवलं आहे ना कॉम्बिनेशन. त्याला टसल्स पण प्रॉपर कॉन्ट्रास्टमध्ये दिलेले आहे, त्याच्यामुळे साडी तुमची नेसल्यावर खूप सुंदर आणि उठून दिसणार आहात तुम्ही सगळ्यांमध्ये. आणि तुम्ही बघू शकता बुट्टी किती शाईन करते याची, एवढी बुट्टी शाईन करते म्हणजे हा जरी जो दो दोरा आहे तो किती क्वालिटीचा वापरलेला आहे, किती प्रीमियम वापरलेला आहे ते तुम्ही याच्यावरून बघू शकता. अजून म्हणजे तुम्हाला मोबाईलमध्ये साडी एवढी सुंदर दिसते, समोरासमोर आल्यावर तर साडी काय असेल हे तुम्ही इमॅजिन करू शकता. पुढचा कलर आहे धूपछाव कलर, धूपछाव कलर इंग्लिश कलर तुम्ही म्हणू शकता, तो सुद्धा खूप सुंदर कलर आहे. तुम्हाला मी लास्टला एक साडी ओपन करून दाखवेन, कारण बऱ्याच जणांचं आता हे असेल की आम्हाला हे बघायचं आहे, पदर बघायचा आहे, पल्लू बघायचा आहे. ब्लाऊजचं तर मी एक्सप्लेनेशन तुम्हाला सांगितलं आहे. बॅक साईडला पण त्याला अशी साईडनी कॉर्नरनी अशी लेस येणार आहे, प्रॉपर हँडवर्क केलेली, आरीवर्कचं ब्लाऊज असणार आहे हे आणि चंद्रकोर असणार आहे प्रॉपर. या चंद्रकोरमुळे पण समजावं की आपली साडी ही ओरिजिनल आहे. आणि याला टसल्स दिलेले आहेत, ते तुम्ही ब्लाऊजला लावू शकता. आणि एक मीटरपेक्षा जास्त आहे हा ब्लाऊज, त्याच्यामुळं कितीही आपण मतलब माझं तर वजन जास्त आहे तसं तुमचं असेल तरी काळजी करू नका की हा ब्लाऊज तुम्हाला सहज येणार आहे. ऐंशी सेंटीमीटर नाही तर हा पूर्ण एक मीटरच्या वर आहे. ओके, हे तिसरा कलर मी तुम्हाला दाखवला. आता चौथा कलर आहे येलो कलर. वाव, किती सुंदर दिसतोय बघा येलो कलर. आणि त्यालाच हा असणार आहे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असणार आहे आणि हे त्याचे टसल्स असणार आहे. साडीला सुद्धा प्रॉपर टसल्स असणार आहेत. ओके, हा झाला येलो कलर. नेक्स्ट आहे ब्ल्यू कलर. ब्ल्यू कलरला सुद्धा बघू शकता तुम्ही, प्रॉपर जो कॉन्ट्रास्ट कलर आहे तो असणार आहे राणी colour, pink, dark pink colour म्हणू शकता तुम्ही. इतके सुंदर कॉन्ट्रास्ट दिलेले आहेत ना या साड्यांना, त्याच्यामुळे खूप म्हणजे खूप याचा खप होतो. रोजच्या रोज म्हटलं तरी या साड्या जातात. आणि हा नवीन स्टॉक आलेला आहे, पण याच्यामध्ये सुद्धा मला तुम्हाला भगवा कलर, भगवा कलर तर आपल्या म्हणजे पंचवीस पंचवीस तीस तीस साड्यांची ऑर्डर एकदम होती, त्याच्यामुळं त्या साड्या भरपूर गेल्या आपल्या. आता तुम्हाला दाखवण्यासाठी पण माझ्याकडे अवेलेबल नाही आहे भगवा कलर. आणि रेड, रेडला ग्रीन होता, त्याच्यामुळे तो पण कलर खूप म्हणजे खूप चालला. आता हे आहे पुढचं. आता तुम्ही याच्यामध्ये की तेच पाहिजे असं काय नाही, तुमच्याकडे ह्याच्यामधून जर कोणता कलर नसेल, हा पण बऱ्याच जणांकडे नसतो हा कलर, खूप सुंदर आहे हा कलर, नेसल्यावर खूप सुंदर दिसते. आणि हो, ह्या साड्या एवढ्या मोठ्या आहेत ना की तुम्ही याची नऊवारी करून सुद्धा नेसू शकता. प्रॉपर नऊवारीसारखा घोळ तर येत नाही, पण एकदम सुंदर दिसते दिसायला. माझ्याकडे त्याचा फोटोसुद्धा आहे, तुम्हाला फोटो हवा असल्यास तुम्ही फोटो मागू शकता.
की नऊवारी ह्याची कशी दिसते, त्याचा लुक कसा दिसतो बघण्यासाठी माझ्याकडे तुम्ही फोटो मागितला तरी चालेल. ह्याच्यातूनच ब्लॅक कलरसुद्धा आलेला आहे. इतर प्रोग्रामसाठी तुम्हाला जर ही साडी नेसायची असेल तर त्यासाठी ब्लॅक कलर विथ पिंक. किती सुंदर बघा, मोबाईलमध्ये किती सुंदर दिसतंय कॉम्बिनेशन. हा विवो मोबाईल असून सुद्धा याच्यामध्ये किती सुंदर दिसतंय. आयफोनला तर मग एकदमच म्हणजे तुम्ही फसून जाताल, एवढे सुंदर सुंदर कलर दिसतात याच्यामध्ये. ओके, त्याला असणार आहेत हे पिंक कलरचे टसल्स. हा आहे आपला ब्लॅक कलर, सगळ्यांचा फेवरेट आहे black colour. Okay, next colour आपण बघूयात, मेहंदी कलर. मेहंदी कलर किती सुंदर आहे बघा. मेहंदी कलर पण मेहंदी म्हणू शकता किंवा चिकू कलर पण तुम्ही म्हणू शकता, ॲज you wish. म्हणजे नाही का ह्या कलरला भरपूर नाव आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला कोणता म्हणू वाटतो. पण धूपछाव कलर आहे हा. ही हा कलर फिरतो उन्हामध्ये गेल्यावर किंवा लाईटमध्ये हा कलर फिरत असतो, त्याच्यामुळे तुम्हाला कोणता म्हणू वाटतो तुम्ही ह्याला नाव देऊ शकता. त्याला आहे रेडचं कॉम्बिनेशन. इतक्या वेळात मला वाटतं रेडचं एकही कॉम्बिनेशन नव्हतं, आता आलेलं बघा आहे रेडचं कॉम्बिनेशन या कलरला. काय फक्त इमॅजिन करा की साडी नेसल्यावर काय दिसत असेल. नंतरचा आहे green colour, dark green colour, जे हे वरमाई म्हणतात त्यांच्यासाठी एकदम परफेक्ट कलर आहे हा. आणि हा आहे त्याचा ब्लाऊज. मी म्हणते तुम्ही एवढ्या रील्स बनवता, एवढ्या छान छान रील्स बनवता, एक रील फक्त तुमची राजमाता जिजाऊवर होऊन जाऊ द्या, किती व्हायरल होईल फक्त इमॅजिन करा तुम्ही, इतकी सुंदर रील होईल याच्यावर. नंतरचा आहे बिस्किट कलर किंवा स्किन कलर म्हणू शकता, व्हाईट तर नाही आहे, ऑफ व्हाईट कलर तुम्ही म्हणू शकता याला. आणि त्याला आहे आपलं पिंकचं कॉम्बिनेशन. काय सुंदर कॉम्बिनेशन दिलेलं आहेत बघा, इतकं सुंदर कॉम्बिनेशन दिलेलं आहे. जर बघा त्याची किती सुंदर दिसते उठून, याच्यावरून आपली साडी समजते. बघितलं, मी नुसतं जस्ट इकडून प्रेस करते किती छान चमकते बघा. आणि पुढचा कलर आहे, तुम्ही कोणता कलर म्हणू शकता, मोरपंखी कलर याला म्हणू शकता, इतका सुंदर कलर आहे. त्याला पण आहे पिंक कलरचं कॉम्बिनेशन, याला सुद्धा आहे पिंक कलरचं कॉम्बिनेशन. पिंक आणि रेडमध्ये कन्फ्यूज होऊ नका तुम्ही. इथं बघितलं हे पिंक कलर आहे आणि हा आहे प्रॉपर रेड कलर. मोबाईलमध्ये पण तुम्हाला तसं दिसत असणार आहे. तर ओके, आपल्याकडं एवढे बारा कलर टोटल नेहमी येत असतात आणि भगवा तर आपल्याकडे कायम येत असतो. आणि हो, कोणाला जर भगवा कलर म्हणजे ऑरेंज कलरची कोणाला जर बुकिंग करायची असेल, खूप साड्यांची म्हणजे क्वांटिटी असेल तुमच्याकडे, बल्क मागवायची असेल तुम्हाला, तर ते सुद्धा आपण एकदम रिजनेबल रेटमध्ये उपलब्ध करून देणार आहोत. त्याच्यामुळे लवकरात लवकर माझा हा व्हिडिओ तुम्हाला पोहोचला की लगेच मला कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, एवढे सुंदर सुंदर कलर्स आहेत, लवकर घाई करा आणि आपला सुंदर आणि फेवरेट कलर घेऊन जा. बाय.